मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लाडक्या बहिणीकडून 50,000 राख्यांची भेट. हिंगोली. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना हिंगोली जिल्हा च्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली आणि बहिणीच्या खात्यात रक्षाबंधनाची भेट त्यांच्या खात्यात जमा केली. त्याबद्दल हिंगोली जिल्ह्यातील उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीने आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी 50 हजाराच्या राख्यांची भेट घेऊन मुंबई येथील वर्षा निवासस्थानी घेऊन जात आहेत. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणी पंचशिला भगत, नंदा चव्हाण, अर्चना नरवाडे, जयश्री जाधव, मंगला इंगोले, मंगला जाधव, शालिनी शिंदे, स्वर्णा खंदारे, ज्योती मस्के, अश्विनी चंद्रवंशी, संगीता भिसे, रेखा सूर्यवंशी, सपना कुरे, ज्योती पाईकराव, सुजाता नरवाडे, दुर्गा पोटे यांच्यासह इतर लाडक्या बहिणीही आज मुंबईला रवाना झाले आहेत.
झाले ती मिळाल्यामुळे खुश होऊन आम्ही त्यांच्यासाठी 50,000 राख्या घेऊन चाललो. आणि आमच्या इथे CRPनं जे मानधन 3,000 होतं त्याच्यावरनं 6,000 केलं. तर हे सुद्धा आमच्यासाठी चांगलं म्हणजे चांगल्या योजना काढत आहे. त्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.